नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उन्हाळ्याची सुट्टी म्हटलं की खूप आनंद, खूप मज्जा. काय खेळायचं, काय काय खेळायचं प्लॅनिंग सुरू असेल, पण खेळायला गेल्यानंतर काय खेळायचं हेच आठवत नाही. आणि मग आपण मोबाईलवर बसतो आणि आपला सगळा वेळ त्याच्यावरच जातो. खेळातला आनंद नाही, सुट्टीचा आनंद नाही, आई वडील ओरडण्यात जातो. तर आता एक नवीन खेळ खेळणार आहोत. खेळाचं नाव आहे नॉक नॉक. या खेळातून तुमची स्मरणशक्ती वाढणार आहे, शिवाय चपळाई देखील करणार आहे, तुमचा अंदाज कौशल्य सुद्धा तपासलं जाणार आहे. आणि बघूयात हा खेळ कसा आता खेळायचा आहे. तुम्ही आता तुम्ही काय करणार पहिल्यांदा की पाच सहा जण असतील, किती जण असतील, चार पेक्षा जास्त असतील तरी चालतील, की तुम्ही सुटून घेणार आहात, एकावर राज्य येईल. मग राज्य येणारा विद्यार्थी काय करणार, या चौघांना सांगणार की कशाची फुलांची नावं ठरवा, फळांची नावं ठरवा, भाज्यांची नावं ठरवा, प्राण्यांची ठरवा, पक्ष्यांची ठरवा. असं तो जो सूचना करेल त्या पद्धतीनं तुम्ही बाजूला एका कोपऱ्यात जाऊन तुम्ही एकमेकांची नावं ठरवायची. कोण जर फुलांचं नाव सांगितलं त्याने तर कोण गुलाब, कोण जास्वंद, कोण जाई, कोण मोगरा, असं काही ठरवायचं. आणि ते ठरवलेलं त्याला येऊन सांगायचं की आम्ही ही चार नावं ठरवलेली आहेत. आणि मग ते त्यांनी कशी ओळखायची, तर पटकन त्याच्याकडे पाठ करून उभं राहायचं. तो ज्याला नॉक नॉक करीन त्याला येस बॉस तुम्ही म्हणायचं. आणि तू कोण आहेस, जास्वंद आहे की काय आहे, जर ओळखलं त्याने बरोबर, नाही ओळखलं तर पुढच्याला नॉक नॉक करायचं, आणि ओळखलं तर त्याला पकडायला हा जाणार, आणि त्याचा पाठलाग होऊन तो पकडू नये म्हणून तो दुसऱ्याच फुलाचं नाव घेणार आणि त्याच्या पाठीमागं तो पळत सुटणार. ज्याला पकडेल त्याच्यावर ते राज्य येईल. अशा प्रकारे हा खेळ खेळायचा आहे. चला आता आपण या खेळामध्ये काय करूया की पहिल्यांदा आता हा आयुष सांग त्यांना काय करायचं ठरवायचंय त्यांनी.
तुम्ही फुलांची नावे घ्या.
हा, फुलांची नावं. आता तुम्ही एकमेकांमध्ये गुपचूप फुलांची नावं ठरवा. हा, त्यांची नावं ठरलेली आहेत. आता तुम्ही काय काय नावं ठरवली ती त्याला सांगायची.
गुलाब, जास्वंद, मोगरा आणि कमळ.
गुलाब, जास्वंद, मोगरा आणि कमळ ही चार नावं ठरवलेली आहेत. आता चला, हा,
नॉक नॉक.
Yes boss.
मोगरा.
No boss.
Knock knock.
Yes boss.
मोठ्याने आवाज पाहिजे.
जास्वंद.
No boss.
Knock knock.
Yes boss.
कमळ.
No boss.
Knock knock. कमळ.
Yes boss. No boss.
Knock knock.
Yes boss.
जास्वंद.
Yes boss.
मोगरा. मोगरा.
आउट आउट झाला अवनीश, आउट झाला. आता अवनीशवर राज्य येणार. अशा पद्धतीनं तुम्ही हा खेळ खेळायचा आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत इतरांनाही हा खेळ शिकवा. याच्यामधून तुमची स्मरणशक्ती वाढणार आहे की कोणती फुलांची नावं ठरवली हेच आपल्याला कधी कधी आठवत नाही, त्यामुळे ते लक्षात ठेवण्याचं कौशल्य सुद्धा वाढणार आहे आणि खेळातून आनंद देखील मिळणार आहे. मोबाईलवर बसण्यापेक्षा असे खेळ खेळा, शेजाऱ्यांनाही शिकवा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्हाला खेळता येण्यासारखा खेळ इथं खेळणार खेळणार आहोत. तो खेळ कसा खेळायचा ते मी सांगणार आहे. आपल्या शेजारी पा शेजारी वगैरे चार पाच विद्यार्थी मुलं असतात आणि आपणाला खेळ खेळायचा असतो, पण काय खेळायचं हेच समजत नाही आणि म्हणून आम्ही हा एक खेळ तुम्हाला सांगतो, तुम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत जरूर खेळा. या खेळाचं नाव आहे शिरापुरी. बघा, तुमच्याकडे जेवढे मुलं उपलब्ध असतील तेवढी घ्यायची. आपण एक जागा ठरवून दिली त्यांना, एक खुर्च्या होत्या, खुर्च्यांची खूण केलेली आहे. त्या खुर्च्या खुर्च्या नसतील तर भिंती ना उभी मुलं केली तरी चालेल. ह्या भिंतीला, या भिंतीला, या भिंतीला, खांब असतील तर खांबाजवळ उभे करू शकता. पण आता इथे अंतर जादा आहे आणि म्हणून आपण इथे खुर्च्या मांडलेल्या आहेत. आता खुर्च्या मांडलेल्या आहेत, इथं सगळ्या बाजूंनी या मुली उभ्या आहेत आणि हर्षदाला आपण तुम्ही ठरवून घ्यायचं डेन कुणी घ्यायचं, राज्य कुणी घ्यायचं. आता आपला वेळ जाऊ नये म्हणून आपण डायरेक्ट हर्षदाला डेन दिलेलं आहे, हर्षदावर राज्य आहे. मग हर्षदा काय करणार की समजा समृद्धीकडे गेली, समृद्धीला ती म्हणणार की शिरापुरी, मग ती दुसरीचं नाव घेणार,
शिरापुरी.
मृण्मयीच्या घरी.
मग मृण्मयीच्या घरी म्हटल्यानंतर ती मृण्मयीच्या घरी जाणार.
शिरापुरी.
तोपर्यंत हिने जागा चेंज करायची आणि जागा चेंज करत असताना हर्षदाने त्यांना पकडण्याचा प्रयत्न करायचा. जर मध्ये पकडलं तर हर्षदा त्या मुलीची जागा घेणार. अशा प्रकारचा हा खेळ आहे. सगळ्यांना समजला असेल. चला सुरुवात करायची. हा, मोठ्याने बोलायचे.
शिरापुरी.
समृद्धीच्या घरी.
समृद्धीच्या घरी, समृद्धीच्या घरी.
शिरापुरी.
ईश्वरीच्या घरी.
शिरापुरी. शिरापुरी.
मृण्मयीच्या घरी.
शिरापुरी.
पूर्वाच्या घरी.
शिरापुरी.
हा, पकडले. मृण्मयीची जागा घेतली हर्षदाने. आता मृण्मयीच वर राज्य. हा, आता चला.
शिरापुरी. स्वराच्या घरी. शिरापुरी. ईश्वरीच्या घरी.
आ राज्य आता स्वरालीवर आलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही छान खेळ खेळू शकता. तुमच्या शेजारच्या विद्यार्थ्यांनाही सांगा आणि हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा की जेणेकरून मुलांना हे उन्हाळ्याच्या सुट्टीत खेळ खेळता येतील. आणि खेळ खेळायला नसल्यामुळे मोबाईलवर मुलं बसतात आणि मग सुट्टी अशीच त्या मोबाईलवर जाते. आणि आता याच्यातून बघा ना, आपली चलाखी कळणार आहे, आपणाला पटकन निर्णय घेण्याची क्षमता आपल्या जवळ येणार आहे की आता मी पटकन इथे जागा चेंज करताना मला हा या कालावधीमध्ये जमणार आहे किंवा नाही, ही जी अंदाज क्षमता आहे ही सुद्धा तुमची विकसित होणार आहे. तर जरूर हा खेळ खेळा आणि विशेष म्हणजे त्याच्यातून आनंद देखील मिळणार आहे. Okay, thank you.